कुरुंदवाड येथील परिवर्तन युवा मंचच्या माध्यमातून रितेश लाड यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सामाजिक उपक्रम राबवून समाजहिताचं कार्य परिवर्तन युवा मंचनं केलंय. दरम्यान या युवा मंचच्या माध्यमातून स्थापन झालेल्या परिवर्तन बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीनं आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून कुरुंदवाड शहर परिसरातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना कुरुंदवाड भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. येथील साधना मंडळाच्या सभागृहात मोठ्या दिमाखात पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी डॉक्टर सरिता मगदूम आणि डॉक्टर आरती कोळी यांच्या हस्ते महिला कुरुंदवाड भूषण पुरस्कारानं डॉक्टर रेखा तराळ, प्रियांका देवर्षी, कविता बंडगर, कुसुम जगदाळे, निकिता ढाले या समाजातील विविध क्षेत्रातील गुणवंत महिलांचा सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना डॉक्टर सरिता मगदूम यांनी महिला दिन कशासाठी साजरा केला जातो, महिलांनी त्या काळात न्याय हक्कासाठी कसा लढा उभा केला यावर मार्गदर्शन केलं. तर डॉक्टर आरती कोळी मार्गदर्शन करताना म्हणाल्या, वंशाला दिवा पाहिजे या भ्रामक कल्पनेनं मध्यंतरी स्त्री भ्रूण हत्या झाल्या. त्याचा परिणाम आज दोन हजार पंचवीस वर्षांनी समाजात त्याचा परिणाम आज दोन वीस पंचवीस वर्षांनी समाजात दिसून येतोय. समाजात मुलामुलींचं प्रमाण व्यस्त आहे. विसा विवाह इच्छुक मुली मुलांची लग्न आज ठरण्यात ठरेनात हे विदारक चित्र समाजात निर्माण झालं आहे. यासाठी समाजाची मानसिकता बदलली पाहिजे. यामध्ये महिलांची भूमिका महत्त्वाची आहे. मोबाईलमुळं घरातील कौटुंबिक संवाद नाहीसा झाला आहे. समाजात कुटुंबात मोबाईलचं वाढतं व्यसन घातक आहे. महिला नेहमी घरकामात व्यस्त असतात, त्या आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात. महिलांनी चाळीशीनंतर नियमित आरोग्य तपासण्या करून घ्याव्यात. अन्न वाया जाऊ देऊ नये म्हणून शिळे अन्न खाण्याकडे महिलांचा जादा कल असतो, तो चुकीचा आहे. महिलांना आरोग्यासाठी नियमित व्यायाम करावा, यासाठी चालणं, योगासनं करावीत, मनशांतीसाठी ध्यानधारणा करावी असं प्रतिपादन डॉक्टर आरती कोळी यांनी केलं. यावेळी स्वागत व प्रास्ताविक करताना सौ हिना रितेश लाड यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. संस्थेच्या वतीनं अनेक सामाजिक उपक्रम राबवून समाजहित जोपासत मुलं शिकली पाहिजेत यासाठी शाळेतील मुलामुलींना शैक्षणिक साहित्य पुरवून त्यांना सक्षम करत करणार असल्याचं सौ लाड यांनी सांगितलं. यावेळी कुरुंदवाड भूषण पुरस्कार प्राप्त महिला रणरागिणींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी समता माळी, आशा दाभाडे, उल्फावती कुंभार आदींची भाषणं झाली. शेवटी आभार सारिका चंद्रशेखर मोरे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका सौ सायली पंडित यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.